नमस्कार मंडळी, मी प्रियांका. आता आपण ह्यापुढे सगळ्या टिप्स बघणार आहोत. पहिली टिप्स स्वच्छतेबाबत आहे. स्वयंपाकघर नेहमीच स्वच्छ असावे. किचन ओटा, शेगडी, ओव्हन नीट व व्यवस्थित स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ किंवा कीटक होणार नाहीत. रोजच्या रोज किचन स्वच्छ करण्याची सवय आपणास असावी. हात स्वच्छ धुतल्यानंतर कामाला सुरुवात करावी. दिवसभरामध्ये किचनमध्ये वापरलेले वस्तू स्वच्छ धुवून आपल्या जागी व्यवस्थित ठेवाव्यात. किचनमधील इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वच्छ करण्यासाठी आपण लिक्विडचा वापर करावा. किचनमधील कचऱ्याचा डब्बा रोजच्या रोज स्वच्छ ठेवावा. किचनमध्ये वास येऊ नये यासाठी किचनची लादी किंवा टाईल्स पुसताना त्यात थोडे जाडे मीठ टाका. या होत्या किचनच्या स्वच्छतेच्या टिप्स. आता आपण बघूया भाजीपाला टिप्स. भाज्या चिरण्याआधीच धुवून घ्याव्यात. चिरल्यानंतर त्या धुवू नयेत. चिरल्यानंतर धुतलेल्या भाज्यातील महत्त्वाचे शरीरास आवश्यक असणारे पोषक घटक पाण्याबरोबर निघून जातात. भाज्या शिजवताना 1 चमचा खाण्याचा सोडा त्यामध्ये टाकावा, त्यामुळे हिरवा रंग तसाच राहतो. हिरव्या भाज्या नेहमी झाकून शिजाव्यात, त्यामुळे त्यातील जीवनसत्वे वाफेबरोबर निघून जाणार नाहीत. कच्च्या भाज्या या भरपूर पोषक असतात. या होत्या भाजीपाल्याच्या टिप. आता आपण कडधान्य टिप्स बघूया. तूर डाळ उन्हात वाळवू नये. धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, त्यामुळे त्यांना कीड लागणार नाही. वाटाणा, मटकी, हरभरा यांना बोरिक पावडर लावून ठेवावे. आपल्याला कुठल्याही दुकानात बोरिक पावडर सहज उपलब्ध होते. डाळी साठवून ठेवताना त्या पोत्यात सुकलेला कडुनिंबाचा पाला ठेवावा, त्यामुळे त्या ठिकाणी कीड लागत नाही. कडधान्य नीट निवडून घ्यावे. अगोदरच खराब असलेले कडधान्य भिजवल्यावर ते कुजण्याची शक्यता असते. यामुळे कडधान्याला चिकटपणा आणि वास येऊ शकतो. या होत्या कडधान्याच्या टिप्स. आता मसाले टिप्स काय आहेत ते पुढे बघू आपण. स्वयंपाकघरात लागणारे मसाले एकदम भरपूर तयार करू नयेत. 3 किंवा 6 महिन्याचेच करावे, त्यामुळे मसाले स्वाद कमी होत नाही आणि पदार्थ अधिक स्वादिष्ट होतो.
आता आपण पाहूया फ्रीजमधल्या टिप्स, ज्या फ्रीजसाठी उपयोगी आहे. अद्रक लसूण पेस्ट तयार केल्यावर त्यात 1 चमचा तेल टाकून मिक्स करावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे पेस्ट खूप दिवस चालते. त्यामुळे तुमचा रोज रोज मसाला बनवण्याचा तुमचा वेळ जाणार नाही. हिरवी मिरची जास्त दिवस टिकावी यासाठी त्यांची डेट काढून एका डब्यात भरून त्यानंतर ती फ्रीजमध्ये ठेवावी. त्यामुळे मिरची जास्त दिवस टिकते. खसखस ही फ्रीजमध्ये ठेवावी. भगरसुद्धा फ्रीजमध्येच ठेवावे. बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच तो फ्रीजमध्ये ठेवावा, त्यामुळे पदार्थ छान फुलून येतो. पुरी लाटल्यानंतर तळण्यापूर्वी 10 मिनटे फ्रीजमध्ये ठेवावी, ज्यामुळे तळताना ती जास्त तेल शोषून घेणार नाही. नेहमी फ्रीजमध्ये पदार्थाचा वास येऊ नये यासाठी फ्रीजमध्ये कोळशाचा एक तुकडा ठेवावा. फ्रीजला कोणत्याही पदार्थाचा वास येत असेल तर लिंबाचे लहान तुकडे कापून फ्रीजमध्ये ठेवावे, त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जाईल. Thank you for watching video. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माझ्या टिप्स अँड ट्रिक्स आवडले असेल तर लाईक कमेंट नक्की करा. ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की नक्की करा. नवीन चॅनलला असाच सपोर्ट राहू दे. चला तर मग बाय बाय.